हातकणंगले तालुक्यातील अनुसूचित जाती जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली साईराज मंगल कार्यालय अतिग्रे येथे उत्साही वातावरणात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील अनुसूचित जाती जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा साईराज मंगल कार्यालय अतिग्रे येथे ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणात संपन्न झाला. या मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेऊन कार्यकर्त्यांनी संघटितपणे पुढे जाण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे म्हणाले की राजकीय पक्षांनी सर्वसामान्य जनतेसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समित्यांना संधी द्यावी, अन्यथा चळवळीतील कार्यकर्त्यांना पुढील काळात स्वतंत्र पर्यायाचा विचार करावा लागेल. बैठकीत आगामी निवडणुकीसाठी संघटित प्रयत्नांची गरज अधोरेखित करण्यात आली. यावेळी पुढील मेळावा घेऊन ठोस कार्ययोजना तयार करण्याचं ठरवण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रक जयसिंग कांबळे होते. संदीप सूर्यवंशी अतिग्रे यांनी भावी वाटचाल स्पष्ट केली. तसेच ॲडव्होकेट भीमसेन कांबळे, हर्षल कांबळे चोकाक, उदय कांबळे यांनी बैठकीत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला संजय कांबळे रुकडी, शिरीष थोरात आळते, राम कांबळे, जयसिंग कांबळे रुई, नेताजी कांबळे पट्टण कोडोली, विश्वनाथ कांबळे, प्रवीण कांबळे माणगाव, लखन कांबळे मुळशिंगी तसेच दीपक गायकवाड उपसरपंच तिळवणी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यातील समाजातील एकजूट, संघटितपणा आणि राजकीय क्षेत्रात चळवळीतील विचारांना बळ देण्याचा संदेश देण्यात आला. येणाऱ्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलं.
आज अत्तिगिरीमध्ये आम्ही हातकणंगले तालुक्यातील जे मागासवर्गीय मतदारसंघ पडलेले आहेत SCचे, त्या मतदारसंघातील सामाजिक चळवळीत काम करणारे सर्वसामान्य कार्यकर्ते, माजी सरपंच, सरपंच, सदस्य, समाजाचे अध्यक्ष या सर्वांची एक बैठक घेतलेली आहे. या बैठकीतून समाजामध्ये सर्वसामान्यांसाठी काम करणारा जो कार्यकर्ता आहे, जो तिथला स्थानिक आहे आणि सततपणे सर्वसामान्यांच्या गोरगरीब चळवळीत उभा राहणारा कार्यकर्ता आहे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना घेऊन पुढे जाणारा जो कार्यकर्ता आहे, त्याला लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये तिकीट मिळाली पाहिजे आणि तो निवडून आला पाहिजे, यासाठी आजची आम्ही बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये साधारणतः रुकडी मतदारसंघ, रुई मतदारसंघ, पट्टणकोडोली मतदारसंघ आणि आळते मतदारसंघ या चार मतदारसंघातील आमचे युवा कार्यकर्ते आणि ज्येष्ठ सर्वजण आम्ही या ठिकाणी उपस्थित होतो आणि सगळ्यांचं एकमत झालेलं आहे की फुले शाहू आंबेडकर पुरोगामी विचारांमध्ये जो काम करतो अशा कार्यकर्त्याला मोठ्या पक्षांनी उमेदवारी द्यावी, त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे राहू आणि निश्चितपणे तो कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला असावा, गोरगरीब लोकांच्यामध्ये मिळून मिसळून राहणारा असावा, अचानक इथं येऊन उभा राहणारा नसावा, या विचारावर आमच्या सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी सर्वच इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते. साधारणतः रुई मतदारसंघातून जयसिंग कांबळे साहेब असतील, संदीप थोरात साहेब असतील, त्याचबरोबर आमचे विश्वनाथ असतील, त्याचबरोबर आमचे पट्टणकोडोली मतदारसंघातून ॲडव्होकेट भीमसेन कांबळे साहेब असतील, आळते मतदारसंघातून आमचे शिरीष असतील, त्याचबरोबर या आणि रुकडी मतदारसंघातून आमचे हर्षल असतील. हे साधारणतः आता तयारीला लागलेले आहेत, लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि आपले विचार आणि भूमिका सर्वसामान्यांना पटवून देण्याचं काम ते करतायत. तर त्यांच्या पाठीशी इथून पुढच्या काळात चळवळीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण उभे राहू आणि त्यांना जास्तीत जास्त या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये पुढे नेण्यासाठी प्रयत्न करू, असंही या बैठकीमध्ये आमचं सर्वांचं ठरलेलं आहे. आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली तर आम्ही आमच्यात आमच्यात समझोता करून त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी एकत्रित उभे राहू, असे आमच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
माझे नाव जयसिंग बापू कांबळे, रुईगावचे मी माजी सरपंच, संजय गांधी समिती माजी सदस्य, माजी सरपंच संघटनेचे प्रमुख. आमच्या हातकणंगले तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होऊ घातलेली आहे. येणाऱ्या महिना अखेरपर्यंत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि ह्या मतदार तालुक्यामध्ये 6 मागासवर्गीय आरक्षित मतदारसंघ झालेले आहेत. या वेळेला मागासवर्गीय 11 जिल्हा परिषद मतदारसंघ, ह्या तालुक्यामध्ये 11 मतदारसंघ जिल्हा परिषदला आहेत, त्यामध्ये 6 मागासवर्गीय आहेत, OBC आहेत, परंतु जनरल 2 आहेत. त्यामध्ये जो उमेदवार मागासवर्गीयांना तिकीट देणार नाही पक्ष, त्या पक्षाचा 11च्या 11 उमेदवार पाडण्याचा निर्णय मागासवर्गीय दलित समाजानं केलेला आहे आणि ती ताकद आम्ही 100% येणाऱ्या काही दिवसामध्ये निवडणुकीमध्ये दाखवून देऊ. दलित समाज काय करू शकतोय हे आपण देशाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दाखवून दिलेलं आहे. आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण 100% 11 सीटा पाडून एक वेगळं दिशा देण्याचं काम आपल्या तालुक्यामध्ये करणार आहोत.
यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्या की जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या होऊ घातलेल्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये बौद्ध समाजातील हातकणंगले तालुक्यामध्ये बौद्ध समाजाची संख्या जास्त असून ज्या ज्या ठिकाणी मागासवर्गीय मतदारसंघ पडलेला आहे तिथं आम्ही बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी मिळवण्याच्या सर्व संघटनेने प्रयत्न करत आहोत. यामध्ये माजी सरपंच संघटना, विविध बौद्ध विचाराच्या संघटना, पण फुले शाहू आंबेडकर ह्या संघटना आम्ही ह्यामध्ये प्रयत्नात आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.